नमस्कार, सामान्यज्ञान प्रश्नमंजुषेमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राविषयी माहिती विचारणारे साधे आणि सोपे प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न आणि उत्तरांचे पर्याय वाचल्यानंतर पुढच्या पाच सेकंदात उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? पहिला ऑप्शन आहे एक मे एकोणीसशे एकसष्ट, दुसरा आहे एक मे एकोणीसशे साठ, तिसरा ऑप्शन आहे एक मे एकोणीसशे बासष्ट, चौथा ऑप्शन आहे एक मे एकोणीसशे एकोणसाठ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एक मे एकोणीसशे साठ. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती? पर्याय दिलेले आहे मुंबई, दिल्ली, नाशिक, नागपूर. योग्य पर्याय आहे मुंबई. महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? पर्याय आहेत पुणे, नाशिक, नागपूर, जळगाव. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे. महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्यांची संख्या किती? पर्याय दिलेले आहे पस्तीस, छत्तीस, अठ्ठावीस, एकोणतीस. महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्यांची संख्या छत्तीस आहे. महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या किती? पर्याय दिलेले आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे अठ्ठावन्न, तीनशे अठ्ठ्याऐंशी, तीनशे अठ्ठावन्न. महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या तीनशे अठ्ठावन्न आहे. महाराष्ट्रातील पंचायत समित्यांची संख्या किती? पर्याय आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी, तीनशे एक्कावन्न, तीनशे अठ्ठावन्न, दोनशे अठ्ठावन्न. योग्य पर्याय आहे तीनशे एक्कावन्न. महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघांची संख्या किती? पर्याय आहे अठ्ठेचाळीस, छत्तीस, बावन्न, पन्नास.
योग्य उत्तर आहे अठ्ठेचाळीस. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील विधानसभा सदस्यांची संख्या किती? पर्याय दिलेले आहेत पाचशे पन्नास, दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे अठ्ठेचाळीस, दोनशे पन्नास. योग्य उत्तर आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. महाराष्ट्रात असलेल्या कटक मंडळांची संख्या किती? पर्याय दिलेले आहेत सात, आठ, नऊ, अकरा. योग्य पर्याय आहे सात. महाराष्ट्रात सात कटक मंडळे आहेत.